Navratri special आज मी बनवते उपवासाचे खारीक खोबऱ्याचे लाडू. अगदी महिनाभर टिकणारे, तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता. आता या नवरात्रीमध्येही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे किसून दोन वाटी, नंतर इथे मी डिंक घेतलेला आहे थोडासा, एक वाटी भरून गूळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी इथे खारीक पावडर घेतलेली आहे आणि इथे तूप घेतलेलं आहे. तर आता आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणेही छान भाजलेले आहे, थंड करायला काढून घेऊया. नंतर इथे आपण भाजून घेऊया खोबरं. तर खोबरंही चांगलं आपण खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि खोबरं चांगलं भाजले की लाडू भरपूर दिवस टिकतात, म्हणून इथे आपल्याला चांगल्या पद्धतीने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंही भाजलेलं आहे, थंड करायला ठेवून देऊया. नंतर इथे आपण भाजणार आहोत खारीक पावडर. तर दोन तीन चमचे आपल्याला इथे तूप घालायचं आहे आणि तुपावरती चांगली खरपूस ही खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. तर इथे ही आपली खारीक पावडर भाजून झालेली आहे, थंड करायला ठेवून देऊया. नंतर इथे आपण पॅनमध्ये तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आता आपण घालणार आहोत डिंक. जर तुमच्याकडे उपवासाला डिंक चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे आता आपण डिंक हा चांगला तळून घेणार आहोत. तर डिंक चांगला आतपर्यंत मुरे तूप जाईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे फुलेपर्यंत. डिंक चांगला फुलला की मग हा डिंक आता आपण काढून घेऊया. खूप छान मस्त असा फुललेला आहे. आता त्याच तुपामध्ये आपण आता इथे गूळ घालूया. तर हा गूळ मी किसून घेतलेला आहे. तर किसून घेतलेला गूळ पटकन विरघळला जातो, म्हणून इथे आपण गूळ किसून घालायचा आहे. तर गूळ जास्त आपल्याला जास्त शिजवायचा नाही, नाही तर तो कडक होईल आणि लाडूही कडक होतील. तर गूळ मेल्ट झाला की गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण इथे शेंगदाण्याची पावडर बनवून घेऊया. तर शेंगदाण्याची पावडर फक्त इथे बनवलेली आहे. आता हा डिंक मी आता मिक्सरमध्ये बारीक करणार नाही, तर अशा वाटीच्या साहाय्याने मी बारीक केलेला आहे आणि खोबरंही हाताने चुरलेलं आहे. तर डिंक आणि खोबरं आपण आता हे मिक्स करून घेऊया. नंतर इथे शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे आणि खारीक पावडर ही आपण आता मिक्सरमधून बारीक केलेली आहे आणि आता ती घालूया. आणि आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी कोणताही फ्लेवर वगैरे घालणार नाही, कारण की हे उपवासाचे लाडू आहेत. तर आता आपण गूळ जे मेल्ट केलेला होता तो घालणार आहोत. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर गोड आवडत असतील लाडू तर तुम्ही जास्त गूळ इथे वाढवू शकता, पण हे पर प्रमाण परफेक्ट आहे. तर आता हे गूळ आपण असा मिक्स करून घ्यावा. पहिल्यांदा थोडासा चटका लागतो हाताला, म्हणून हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि नंतर हाताने हळूवारपणे असं मिक्स करत राहायचं आहे. गरम असतानाच करा, थोडंसं हलकं झालं की कोमट झालं की मिश्रण. आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी हे लाडू बांधून घेत आहे. मस्त असे लाडू बांधता येतात. तर हे मिश्रण आपलं चांगलं परफेक्ट झालेलं आहे. जर मिश्रण तुमचं कोरडं झालं असेल तर तुम्ही पुन्हा एकदा गरम करून घेऊ शकता. गरम झाले की मिश्रण थोडंसं ओलसर होते. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व लाडू बांधून घेऊया. तर इथे आपले सर्व खारीक खोबऱ्याचे उपवास स्पेशल लाडू तयार झालेले आहेत. नवरात्री स्पेशल मस्त असे तुम्ही दहा दिवस हे बनवून ठेवू शकता आणि खाऊ शकता. दहा दिवस तर काय, महिनाभर अगदी हे लाडू टिकतात. तर ही रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.